नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या ह्या Jeewan Sadhana चॅनलमध्ये स्वागत. आकार म्हणजे काय, कौल म्हणजे काय आहे, कौल कसा घ्यायचा आणि कलम म्हणजे काय, यातले काही विषय मी मागच्या काही व्हिडिओंमध्ये तुमच्यापर्यंत घेऊन आणलो होतो. आता मागच्या व्हिडिओमध्ये मी कौल काय आहे आणि कौल कसा घ्यायचा ते सविस्तर मार्गदर्शन तुम्हाला केलं होतं आणि आकार काय आहे, आकाराला कसं बांधलं जातं किंवा एखादी करणी कशी केली जाते आणि करणी का करतात ह्याचं संपूर्ण कारण तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं. आज जर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला असेल, ह्या कलम करण्यामागचं मेन उद्दिष्ट समजलंच पाहिजे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण शेवटपर्यंत पाहून घ्या आणि त्याच्यानंतर हा पहिला जो व्हिडिओ मी अपलोड केला होता आणि हा त्याच्यानंतरचा दुसरा भाग जो अपलोड केला होता ते दोन व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक मी देईन, नाहीतर वर आय बटनमध्ये सुद्धा तुम्हाला लिंक मिळेल जे इथे तुम्हाला दिसेल, त्याच्यामध्ये तुम्ही ह्या व्हिडिओच्या लिंक पाहू शकता आणि तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. ह्या व्हिडिओनंतर तो व्हिडिओ तुम्ही पहा म्हणजे तुम्हाला संपूर्ण प्रकरण काय आहे ते समजून जाईल. आता आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तरपणे सांगतो की कलम नेमकं काय आहे आणि कलम का करतात आणि ह्या करणी बाधेतून सोडवण्यासाठी काय काय केलं जातं. आता बघा, करणी बाधा काय आहे हे तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. जे साधक ह्या व्हिडिओवर पहिल्यांदा आले आहेत त्यांना मी शॉर्टमध्ये सांगतो की आता हे तुम्ही आहात, हे तुमचे आई वडील आहेत आणि हे तुमच्या पत्नी आणि तुमची दोन रत्न आहेत. अच्छा, तर हे असं तुमचं कुटुंब झालं. आता तुमच्या कुटुंबाचं रक्षण तुमची ग्रामदेवता करत असते, तुमची कुळदेवता रक्षण करत असते. ह्या ग्रामदेवता आणि कुळदेवता तुमचं रक्षण करण्यासाठी समर्थ आहेत. इथं कुठल्याही तिसऱ्या शक्तीची अजिबात आवश्यकता नाही. आणि ह्या ग्रामदेवता आणि कुळदेवता तुमच्या कुळाच्या, तुमच्या घराच्या उजव्या बाजूनं त्या चालत असतात. आणि म्हणूनच मी प्रत्येक वेळेला तुम्हाला सांगत असतो की तुमच्या ग्रामदेवतेला कौल घेताना, कुठलाही प्रश्न विचारताना सकारात्मक कौल मिळण्यासाठी उजवा गुणाचा तुम्ही कौल घ्या, कारण ह्या सगळ्या शक्ती तुमच्या उजव्या बाजूनं जात असतात. आता हा झाला विषय.
आता विषय क्रमांक दोन असा आहे की तुमचा आकार हा तुम्हाला माहीत असला पाहिजे. आता तुमचा आकार म्हणजे काय, तर तुमचं हे जे कुटुंब आहे किंवा तुमचं कुळ, तुमचे आजोबा पणजोबा, तुमचे चुलते, तुमचे बंधू आणि तुमच्या नात्यातली सगळी मंडळी, ह्या सगळ्या नात्यातल्या माणसांचं रक्षण करणारी म्हणजे तुमच्या कुळाचं रक्षण करणारी तुमची कुळाची देवता, तुमच्या कुळाची देवता येणार. त्याच्यानंतर तुमच्या जे तुमचं मूळ गाव आहे त्या तुमच्या मूळ गावची असणारी तुमची मुळाची ग्रामदेवता, त्यानंतर तुमच्या कुळाचा मूळ पुरुष, तुमच्या कुळाचा महापुरुष, ज्यांनी हे सर्व कुळ बांधलं, ज्यांनी तुमच्या कुळाला सुरुवात केली, ज्या पुरुषांमुळे तुमचं कुळ वाढलं आणि ज्यांनी तुमच्या घराण्यात देवांची स्थापना केली, देवांची पूजा केली, तर ह्या सगळ्यांचं तुम्ही ज्या वेळेला एकत्रीकरण कराल त्यावेळेला तुमचा आकार बनतो. आता माझा प्रश्न असा आहे की ज्या वेळेला तुम्ही संकटात सापडता किंवा तुम्हाला माहीत नसतं काय करावं, त्यावेळेला तुम्ही तुमच्या कुळदेवतेला आणि ग्रामदेवतेला जाता की जात नाही? जरा हा व्हिडिओ तुम्ही पॉज करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये ह्या प्रश्नाचं माझ्या तुम्ही उत्तर द्या की तुमची कुळदेवता आणि ग्रामदेवता तुम्हाला माहीत तरी आहे का? कारण ही जर माहीत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. तुमच्या कुटुंबाचं रक्षण करण्याचं काम, तुमच्या संपूर्ण कुळाचा उद्धार करण्याचं काम तुमची कुळदेवता, ग्रामदेवता, तुमचे मूळ पुरुष, तुमची राठी देवता, तुमची वाडी देवता, तुमची पित्र हे सगळे करत असतात. आणि जर ह्या शक्ती तुमच्यापर्यंत पोचत नसतील किंवा जर कोणी काही वाईट शक्ती तुमच्या सभोवताली जर सोडली असेल तर अशा वेळेला हा आकार तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. आणि मग ह्या वाईट शक्ती पोहोचवण्यालाच आपण करणी करणं असं म्हणतो. आता ही करणी करणं किंवा जारण विद्या सोडणे, मारण विद्या सोडणे, तर ह्या त्या कुटुंबाला पूर्णपणे नष्ट करण्यासाठी आणि त्यांचा मृत्यू करण्यासाठीच, त्यांचा मृत्यू होण्याच्या उद्देशानेच हे सगळं केलेलं असतं. कारण करणारा हा तुमच्यावर सुडाच्या भावनेने पेटून उठलेला असतो. मग आता असं असेल तर तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये काही उपाय सांगितले होते, ते उपाय तुम्ही करा, पण तत्पूर्वी हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहून घ्या. आता एखादं काम जर करायचं असेल तर ते काम होत नसेल किंवा तुमच्या ग्रामदेवतेला कौल मिळत नसेल, तुम्हाला गुण पडत नसेल, जर तुम्ही दवाखान्यात जात असाल आणि दवाखान्यात जाऊन सुद्धा जर तुम्हाला औषधाने फरक पडत नसेल तर त्यावेळेला काहीतरी बाहेरच आहे हे समजून जावं. बघा, इथे अंधश्रद्धेचा कुठलाही विषय नाही. ज्यांनाही अंधश्रद्धा वाटत असेल त्यांनी हा विषय इथूनच सोडून द्यावा, पण ज्यांनी ह्या गोष्टीचा, ह्या त्रासाचा अनुभव घेतला असेल त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. एक मुलगा होता, त्या मुलग्याला अशा प्रकारचं करणी केली होती, त्याला दहावी पास झाल्यानंतर जेवणातून जेवणातून विष खायला दिलं होतं. ओके, जेवणातून विष खायला दिलं होतं आणि मग त्यानंतर त्या मुलाला रोज दहा ते पंधरा वेळेला, दिवसातून दहा ते पंधरा वेळेला जुलाब होत होते. आता त्याच्या घरच्यांनी त्यांच्या ग्रामदेवतेला, कुळदेवतेला कौल लावला, पण कौल काही पडत नव्हता. दोघांकडून काही उत्तर होत नव्हतं. एखाद्या माणसाला जर एक दिवस चार वेळा जुलाब झाले तर त्याच्या शरीरातली सगळी शक्ती नष्ट होऊन जाते आणि जगणं कठीण होऊन जातं, कोणी जगू शकत नाही हो. मग अशा वेळेला जर तो मुलगा एक वर्षापासून एक वर्षापासून जर तो त्रास काढत असेल तर तो कसा जगला हे तुम्ही सांगा. किंवा त्या मुलग्याची इच्छाशक्ती किती दृढ होती की एवढे जुलाब रोज पंधरा वेळा होऊन सुद्धा तो जिवंत होता. आता वर्षभरानंतर त्यांना आमचा पत्ता सापडला. आता कलम काय करतात लक्षात घ्या. त्या मुलग्याला पत्ता सापडल्यानंतर मग त्याचा प्रश्न आल्यानंतर कलम करण्याचं ठरलं. पण कलम करताना सुद्धा काही गोष्टी विचारात घ्याव्या लागतात. त्या सर्वात अगोदर मी आता तुम्हाला सांगतो. बघा, आता ही जी गोष्ट आहे, जर हा त्रास आहे, हा त्रास हा जो त्रास आहे, हा त्रास जर जात नसेल तर त्या त्रासाला घालवण्यासाठी त्या कुळात, त्या घरामध्ये डाव्या बाजूनं तो प्रकार किंवा तो कार्यक्रम केला जातो. सगळं काही तुम्हाला सांगतो. बघा, तुमची ग्रामदेवता किंवा तुमची कुळाची देवी तुमच्या उजव्या बाजूनं जात असते, रक्षण करत असते उजव्या बाजूने. हां, मग तुमच्या घरात एखादं कार्य होत नसेल किंवा कोणी काही सोडलं असेल तर त्या शक्तीला डाव्या बाजूनं सोडलं जातं आणि त्यालाच डावी कलमदारी म्हणतात.
डावी कलमदारी म्हणतात किंवा फक्त कलम करणे म्हणतात, कलम करणे आपण म्हणू शकतो. आता हा कलम करताना सर्वप्रथम काही गोष्टी विचारात घेणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्या गोष्टी आहेत त्या म्हणजे सर्वप्रथम कलम करताना पहिला जो कार्यक्रम असतो तो म्हणजे तुमच्या गावच्या देवीला कौल लावणे. जर तुमच्या गावच्या देवीला कौल लावता येणं शक्य नसेल किंवा तिलाच बंधनात घातलं असेल, तिच्या सेवकांना जर बंधनात घातलं असेल तर अशा वेळेला तीन थळ पुरवावे लागतात. आता हे तीन थळ पुरवणे म्हणजे काय हे तुम्हाला ह्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी सगळं काही सांगितलं आहे. तीन थळ पुरवून ज्या वेळेला उत्तर येतं त्याच्यानंतर मग फायनली कलम केलं जातं. आता कलम करताना ते दोन मार्गाने कलम करावं लागतं. एक तर ती जी वस्तू आहे ती वस्तू हवन केली जाते, तिला होममध्ये जाळलं जातं किंवा त्या वस्तूला पुरावं लागतं. कलम करते वेळेस एक लक्षात घ्या, जर तुमच्या घरात खूप त्रास होत असेल किंवा तुमचं एखादं कार्य कितीही प्रयत्न करून कष्ट करून होतच नसेल तर अशा वेळेला सर्वप्रथम कौल घेऊन त्याच्यामध्ये विचारलं जातं की जर बाहेरील शक्ती बाहेरील शक्ती तुमच्या घरात सोडली तर फरक पडेल काय, तर फरक पडेल का, अशा प्रकारचा प्रश्न ह्या तुमच्या ग्रामदेवतेला केला जातो. आणि जर ह्या प्रश्नाचं उत्तर हो म्हणून आलं तर मग ती जी शक्ती आहे ती तुमच्या घरामध्ये सोडली जाते. कलम करताना शक्यतो तुमच्या पौर्णिमेला किंवा तुमच्या अमावस्येला किंवा तुमच्या ग्रहणाच्या दिवशी हे जाऊन कार्यक्रम केला जातो. आता हा कार्यक्रम करत असताना मूळ उद्देश काय आहे की तुमचं काम हे झालं पाहिजे. आता त्याच्यासाठी महत्त्वाचं आहे की तुमच्या ग्रामदेवतेला राजी करणं. लक्षात घ्या, विषय हा गंभीर आहे, पण आपण सुद्धा खंबीर राहायचं असतं आणि हे काम करायचं असतं. आता जर तुम्ही कलम करत असाल तर ते कलम तुमच्या शक्तीचा आधार घेऊन त्या एखाद्याच्या कुटुंबात प्रवेश करत असेल किंवा त्या व्यक्तीच्या मागे जर सोडायचं असेल तर ते पूर्णपणे घरात किती दिवसांच्या मुदतीवर थांबणार आहे, ते कलम किती दिवसांच्या मुदतीवर तुम्ही करताय हे पहिलं तुम्ही लक्षात घेणं आवश्यक आहे. मग तुम्ही एक महिन्याची मुदत तुम्ही करताय, एक वर्षाची तुम्ही मुदत करताय की कायमस्वरूपी बंधन करताय हे तुमच्यावर असतं. बघा, आता एखादं तत्व ज्या वेळेला तुमच्या व्यक्तीसोबत किंवा त्या कुळासोबत येतं, आता ते तत्व येत असताना कलम करत असताना त्या कलमातली अदृश्य रूपातील शक्ती त्या कुटुंबाच्या घरामध्ये डाव्या बाजूने सोडली जाते. पण ती कलमाची ताकद सोडताना किंवा ती वस्तू तुमच्या घरात किंवा एखाद्या विशिष्ट ठिकाणी पुरताना जर त्या शक्तीला तुमच्या घरातल्या कुळदेवतेने किंवा ग्रामदेवतेने स्वीकारलं नाही किंवा तिला ॲक्सेप्ट केलं नाही, तर मग अशा वेळेला कलम करून त्रास सुद्धा होतो. मग तो त्रास कुठल्याही प्रकारचा असेल, तो त्रास चिडचिडाच्या स्वरूपात होतो, तुमच्या घरामध्ये भांडणं होऊ शकतात, झालेली कामंसुद्धा बिघडवू लागतात आणि त्याच्यानंतर तुमच्या घरात मारहाणसुद्धा होऊ शकते. मग अशा वेळेला जर कलम योग्य रीतीनं तिथं बसला तर ते काम होतं, पण जर तो कलम त्या कलमाची शक्ती तुमच्या ग्रामदेवतेला किंवा त्यांच्या कुळदेवतेला मंजूर नसेल, ती तत्व जर राजी झाली नाहीत, तर अशा वेळेला त्रास हा उलटा होऊ शकतो. म्हणूनच कलम करताना तुमच्या ग्रामदेवतेला आणि तुमच्या कुळदेवतेला कौल लावून त्यांना विचारात घेऊन त्यांचा मानपान देऊनच कलम करावा लागतो. आता कलम दोन शक्तींचा वापर करून तुम्ही करू शकता. पहिला कलम असतो चांगल्या ज्या दैवी शक्ती असतात, चांगल्या ज्या दैवी शक्ती असतात त्यांचा वापर करून तुम्ही कलम करू शकता, त्यांचा वापर तुम्ही कलम करू शकता. नाहीतर ज्या अनैसर्गिक, तांत्रिक किंवा काळ्या शक्ती असतात त्यांचा वापर करून सुद्धा तुम्ही कलम करू शकता. आता ह्या काळ्या आणि तांत्रिक शक्तींचा वापर करून जेव्हा तुम्ही त्या घरामध्ये सोडता एखादं काम करण्यासाठी, त्यावेळेला ह्याची गॅरंटी तुम्हाला मी पण देऊ शकत नाही की ते किती आणि कोणत्या ताकदीनं तुमच्या घरामधलं ते काम करतंय. कारण अशी शक्ती जर तुम्ही कुठल्या मांत्रिकाकडं जाऊन आणली आणि ते केलं तर त्याच्यानंतर तुमच्या पुढच्या पिढींचा नाश हा ठरलेला असतो. पण जर तुम्ही चांगल्या आणि दैवी शक्तींचा वापर करून जर तुम्ही तुमच्या घरामध्ये एखादं काम करण्यासाठी कलम कराल तर त्यावेळेला चांगला प्रभाव पडू शकतो. कारण ही जी तत्व आहेत, ह्या ज्या अदृश्य शक्ती आहेत, त्या अदृश्य शक्ती तुमच्या घराचं रक्षण करतात. आणि मूळ म्हणजे तुमच्या ग्रामदेवतेनं आणि कुळदेवतेनं जर त्यांच्या आकारात ह्या शक्तींना स्थान दिलं, त्यांना जर ॲक्सेप्ट केलं, तर त्या शक्तीसुद्धा तुमच्या कुळासोबत नंतर हळूहळू उजव्या दिशेनं वाटचाल करायला सुरुवात करतात. म्हणून कलम करणं हे गंभीर जरी असलं तरी जर तुम्ही दैवी शक्तींचा वापर करून, गोड्या शक्तींचा वापर करून जर तुम्ही कलम केलात तर त्याचा चांगला परिणाम तुम्हाला पाहायला मिळतो. पण कुठल्याही मांत्रिकाच्या किंवा तांत्रिकाच्या गोष्टींना बळी पडून भुलून जर तुम्ही काळ्या विद्येचा वापर करून तुमच्या घरामध्ये प्रवेश करायला प्रयत्न केलात किंवा तुम्ही तशा प्रकारचा कलम केलात तर सर्वस्वी तुमच्या कुटुंबाचा नाश हा ठरलेला असतो. म्हणून कलम करताना तुम्ही जे सिद्ध पुरुष आहेत किंवा ज्या देवस्थानांना कलम केलं जातं त्या ठिकाणीच जाऊन तुम्ही चौकशी करावी. कारण कलम करताना तुमची जी आकार आहे, तुमची जी आकारातली शक्ती आहे, तुमची पित्र आहेत, तुमची मूळ देवता आहे, तुमची मूळ पुरुषाची शक्ती आहे, त्यांना कौल लावून, त्यांना मानपान देऊन, त्यांना दही भाताचा नैवेद्य दाखवूनच तुम्हाला त्यांना राजी करावं लागतं, हे लक्षात घ्या. कारण बाहेरच्या तंत्रप्रयोगामुळे जर तुम्ही एखादी शक्ती घरात आणली तर तुमच्या कुळदेवत्या आणि तुमच्या ग्रामदेवतेचा त्यांच्यासोबत संघर्ष होतो आणि मग जर एखादा दबाव तयार झाला किंवा ती ती शक्ती जर तिथे स्वीकारली गेली नाही तर ज्या व्यक्तीनं ते आणलंय त्याच्या जीवावर सुद्धा ते उलटू शकतं किंवा त्याला त्रास असा होऊ शकतो की तो कायमचा अंथरुणाला सुद्धा लागू शकतो. म्हणून जर तुम्हाला मार्गदर्शन करणारा योग्य व्यक्ती मिळाला तर त्याच्यातर्फेच तुम्ही कलम करून घ्या. आता कलम करणं म्हणजे नेमकं काय, तर कुठल्याही प्रकारची सात धान्य, त्या धान्यांची नावं तुम्ही मला इथं विचारू नका, कारण काही ज्या वस्तू असतात, काही ज्या विद्या असतात त्या गुप्तपणे ठेवाव्या लागतात. त्यामुळे ह्याच्या सगळ्याच गोष्टी मी तुमच्यापर्यंत इथं उलगडा करत बसलो तर इथं प्रॉब्लेम मला व्हायचा नाही, पण त्या शक्तींची सिद्धी जिथं प्राप्त झालेली आहे त्या शक्तींची माझ्या सिद्धी निघून जाईल. तुम्हाला हे सगळं कळावं, विषय काय आहे त्यातनं मार्ग निघावा म्हणून तुमच्यापर्यंत हे मार्गदर्शन आणि हे ज्ञान तुम्हाला देण्याचं काम मी करत असतोय. पण ह्या गोष्टी किती लेवलपर्यंत आणि किती लिमिटपर्यंत सांगायच्या आहेत तेवढं थोडंसं तुम्ही समजून घ्या आणि मला सहकार्य करा. तर सात प्रकारचं सात धान्य जे सहसा इथं उपलब्ध होत नाही, त्यांना खूप लांबून आणावं लागतं, त्या सात धान्यांचा वापर करून ते धान्य सिद्ध करून त्यांची एखादी वस्तू बनवून त्यांना पुरलं जातं आणि ते अशा ठिकाणी पुरलं जातं की ज्या ठिकाणाचा तुमच्या कुळाशी संबंध असतो किंवा ते तुमच्या घरात बांधण्यासाठी दिलं जातं. पण ही सगळी क्रिया करत असताना तुमच्या कुळदेवतेला ज्या देवस्थानाची मदत घेऊन, ज्या बाहेरच्या दैवी शक्तींची मदत घेऊन हा पुरण्याचा कार्यक्रम मला करायचा आहे, त्या शक्तींना सुद्धा कौल घेऊन विचारलं जातं की बाबा, ज्या मार्गावरून आता मी ह्या एखाद्या व्यक्तीच्या कुळात, एखाद्या व्यक्तीच्या घरात तुम्हाला प्रवेश देण्याचा प्रयत्न करतोय, त्या मार्गावरून जात असताना जर दगाफटका होत असेल तर मला आत्ताच तसं तुम्ही हो किंवा नाही हे उत्तर द्या. मग त्या शक्त्या पटापट एका क्षणाचाही विलंब न करता कौल देत असतात. आणि मग जर तो कौल हो आला तर मग तो कौल हो आल्यानंतर तुमच्या मूळ गावी जाऊन तुमच्या ग्रामदेवतेला सुद्धा कौल लावतात की अशा अशा दैवी शक्तींकडं शक्ती तुमच्या घरात पाठवायची आहे, तर तुमचा त्याला होकार आहे का? जर ते राजी झाले, जर ते हो म्हणत असले तर पटकन हे कलम केलं जातं. पण हे कलम करत असताना पौर्णिमा, अमावास्या किंवा ग्रहणाचा काळ संपण्याच्या अगोदर हे कार्यक्रम सगळं केलं जातं. आणि त्याच्यानंतर हे कार्यक्रम करत असताना किंवा हे वस्तू बनवल्यानंतर ते त्या ठिकाणाला जाऊन त्याची विल्हेवाट लावली जाते. आता हा कलम जसा चांगल्या कामासाठी केला जातो तसा वाईट कामासाठी सुद्धा करतात. आता इथं बरीच अशी मंडळी असू शकतात जी कोणाचं वाईट चिंतत पण असतील, शक्यता नाकारता येत नाही. म्हणून ते वाईट चिंतत जर असतील तर त्यांच्यासाठी मला हे कलमाचं जे काही नॉलेज आहे ते इथपर्यंतच म्हणून थांबावं लागतं, कारण हा खूप आतला विषय आहे, तुम्हाला एवढं जास्तीचं कळणार नाही. म्हणून हे कलम करत असताना तुमच्या ओळखीतल्या किंवा तुमच्या मूळ ठिकाणी जाऊन पहिले चौकशी करा की कलम करण्यासाठी किंवा एखादी गोष्ट बघा, आता कलम नेमकं काय की एखादी गोष्ट किंवा एखादी वस्तू कितीही कष्ट करून जर तुम्हाला मिळत नसेल किंवा एखादा त्रास कितीही औषध उपचार करून तुमचा जर तो जात नसेल तर अशा वेळेला ती शक्ती तुमच्या कुटुंबात सोडली जाते आणि त्यालाच कलम करणं म्हणतात. आता ही कलम डाव्या बाजूनं तुमच्या घराकडे वाटचाल करत असतात म्हणून त्यांना डावी कलमदारी आपण म्हणतो. पण ह्या कलमातल्या शक्तींना, ह्या ताकदीला तुमच्या उजव्या शक्तीनं स्वीकारावं लागतं आणि जर हे स्वीकारलं नाही तर ह्यांचं युद्ध होऊ शकतं आणि परिणामस्वरूप तुम्हाला अजून त्रास होऊ शकतो. म्हणून लक्षात घ्या, कलम करते वेळेस किंवा कलम करण्यापूर्वी सर्वात अगोदर महत्त्वाचं काय आहे, त्या शक्त्या ज्या आहेत त्या शक्त्या तुमच्या घरात यायच्या अगोदर तुमच्या आकाराला जर त्या तडजोड करून घेत असतील तरच त्यांना आत येण्यासाठी तुम्ही परवानगी द्यावी. आगीची झळ ही आपल्याला सोसावी लागणारच आहे, कारण आपण पहिल्यापासूनच त्रासातून जात आहोत आणि ह्या त्रासातून जात असताना थोडाफार झळीचा फटका लागला तरी चालेल, पण पुढचं आयुष्य जर तुमचं सुखकारक होणार असेल, संकट जर मागची जाणार असतील तर ह्याला करायला काही हरकत नाही. पण सगळ्या देवस्थानांमध्ये ही प्रक्रिया केली जात नाही हे तुम्हाला मी आत्ताच सांगतो. काही निवडक मोजकी ठिकाणं आहेत त्या ठिकाणी ही कलम केली जातात.
तर त्या कलमाची ठिकाणं बघा वेगवेगळे असतात. ती जर आता इथं तुम्हाला मी सांगितली तर त्याचा प्रॉब्लेम असा होईल की काही वाईट लोक आहेत ती सगळ्यात अगोदर तिथं जाऊन कोणाचा तरी नाश करण्याच्या मागं लागतील. माझा उद्देश एकच आहे की त्रासातून तुम्हाला कसं बाहेर काढायचं याबद्दलचं मार्गदर्शन मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये करण्याचा प्रयत्न करत असतो. तर आशा करतो की हे कलम म्हणजे काय हे तुम्हाला समजलं. करणी कशी करतात, देवांना कसं बांधलं जातं आणि बांधल्यानंतर सुद्धा एखादं काम पूर्ण करून घेण्यासाठी कलम कसं करतात हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगितलं. तुमचे काही प्रश्न असतील, काही शंका असतील, तुम्ही मला बिनधास्तपणे कमेंटच्या सेक्शनमध्ये विचारू शकता. तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्याचा मी यथाशक्ती प्रयत्न करेन. पुढील व्हिडिओमध्ये राग माणसाला काय येतो, जास्त चिडचिड का होते किंवा जास्त जर राग येत असेल तर एखाद्याची जीव घेण्याची इच्छा का होते आणि ह्याच्या मागचं मेन कारण काय, मग ती करणी की दुसरा काहीतरी भयंकर प्रकार आहे, ते तुम्हाला मी सविस्तरपणे स्पष्ट करेन. पण आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकलात त्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो. ह्याच्या अगोदरचे जे दोन व्हिडिओ आहेत त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिलेली आहे, ते कृपया तुम्ही डिस्क्रिप्शन चेक करा, तुम्हाला लिंक मिळून जाईल आणि त्या व्हिडिओचा देखील लाभ घ्या. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी तुम्ही आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही शेअर करा. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यापर्यंत हजर होईन. आता मला आज्ञा द्या. इथे श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, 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 श्री गुरुदेव दत्त.